कबनाळीत हत्तीचा धुमाकूळ, नागरिक भयभीत, हत्तीचा बंदोबस्त करा, वनाधिकाऱ्यांना निवेदन. कबनाळी तालुका खानापूर गावच्या शिवारात वायगान भाताच्या पिकाचा हत्तीने फडशा पाडला. गेल्या दहा दिवसांपासून हत्ती सायंकाळ झाली की कबनाळी गावच्या वेशीत असलेल्या वायंगण भाताच्या पिकात घुसून भात पिकांचा फडशा पाडत आहे. एवढंच नव्हे तर गावच्या वेशीत रात्रीच्या वेळी प्रवेश करत आहे. त्यामुळे घाबरलेल्या कबनाळी गावच्या नागरिकांनी याबाबत आमदार विठ्ठलराव हलगेकर यांना समक्ष भेटून माहिती दिली व हत्तीचा बंदोबस्त करा अशी मागणी गेल्या आठ दिवसांपूर्वी केली. मात्र याकडे दुर्लक्षच केलं म्हणून सोमवारी कबनाळी ग्रामस्थांनी खानापूर आर एफ ओ नागराज बाळेहोसूर यांची भेट घेऊन खानापूर तालुका ग्रामपंचायत सदस्य संघटना अध्यक्ष विनायक मुतगेकर, ज्येष्ठ नेते यशवंत बिरजे, काँग्रेसच्या नेत्या भारती पाटील, ॲडव्होकेट ईश्वर घाडी व कबनाळी आदीच्या उपस्थितीत निवेदन सादर केले. जर हत्तीचा बंदोबस्त केला नाही तर गावचे नागरिक वन खात्याच्या कार्यालयात ठाण मांडून बसणार आहेत असे सांगताच आर एफ ओ नागराज बाळेहोसूर यांनी लागलीच तालुक्यातील वनाधिकारी व गार्डांना घेऊन कबनाळीला हत्तीच्या बंदोबस्तासाठी पाठवले. वनाधिकारी विनायक पाटील व इतर अधिकारी तसेच गार्ड कबनाळीत हत्तीच्या बंदोबस्तासाठी ठाण मांडून आहेत. त्यामुळे कबनाळी गावच्या नागरिकातून समाधान पसरलंय.